तुम्हाला तुमच्या बोलण्यातून समोरच्या व्यक्तीला इम्प्रेस करायचं आहे का? तुम्ही जर ऑफिसमध्ये जॉब करत असाल आणि जर तुम्हाला तुमच्या बॉससोबत बोलताना लो कॉन्फिडंट फील होतंय का? किंवा जर तुम्ही शाळेत किंवा कॉलेजमध्ये असाल तर तुम्हाला शिक्षकांसोबत बोलताना भीती वाटते का? किंवा जर एखाद्या व्यक्तीशी बोलताना तुम्ही एखादा मुद्दा त्यांना पटवून देताना कमी पडताय का? तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सहा गोष्टी सांगणार आहे जेणेकरून तुमचं कम्युनिकेशन स्किल नक्की सुधारेल. तर चला सुरू करूया. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ॲक्टिव्ह लिस्निंग. कम्युनिकेशन स्किल सुधारणं म्हणजे आपण स्वतःहून फक्त बोलणं असं नाही, तर कम्युनिकेशन स्किल सुधारण्यातला पहिला रूल आहे तो म्हणजे पहिला आपण समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्यायला शिकलं पाहिजे. आपल्या समोर जर एखादी व्यक्ती बोलत असेल तर ती काय बोलते त्या गोष्टीला आपण योग्य प्रतिसाद दिला पाहिजे. त्या व्यक्तीशी आपण आय कॉन्टॅक्ट केला पाहिजे किंवा त्या व्यक्तीला मध्येच न थांबवता त्या व्यक्तीचं बोलणं पूर्णपणे ऐकून घेणं ही आपली जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे use simple and clear language, म्हणजे सोप्या भाषेचा वापर करा. काही काही व्यक्तींच्या मनात न्यूनगंड असतो की माझी भाषा अशुद्ध आहे किंवा मला बोलताच येणार नाही. हा जर न्यूनगंड तुम्ही आधीच मनात बाळगून ठेवला तर तुम्हाला बोलताना कॉन्फिडंट वाटणार नाही. त्यामुळे हा न्यूनगंड पहिला मनातून काढून टाका. आणि काही व्यक्तींना असं वाटतं की मी कठीण अवघड शब्दांचा वापर केला तर मी इम्प्रेसिव्हली लोकांसमोर बोलू शकेन, तर असं काही नाही. तर तुम्ही छोट्या सोप्या शब्दांचा वापर करून तुम्ही तुमचं कम्युनिकेशन सुधारू शकता. जर तुम्हाला काही इंग्रजी शब्द माहिती असतील तर मध्ये आधी तुम्ही इंग्रजी शब्दही वापरून तुमची वाक्य पूर्ण करू शकता. म्हणजेच बोलताना कोणत्याही भाषेचा बॅरियर तुम्ही डोक्यात आणू नका. सोप्या व योग्य शब्दांचा वापर करून तुम्ही सोपी लहान वाक्य बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचं कम्युनिकेशन सुधारू शकता. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे मेंटेन बॉडी लँग्वेज, म्हणजेच आपले हावभाव हे आपल्या बोलण्याला जास्त प्रभावित करत असतात. म्हणजे काय, एखादी समोरची व्यक्ती किंवा आपण एखाद्या समोरच्या व्यक्तीसोबत बोलत असेल तर त्यांच्याशी आय कॉन्टॅक्ट करणं तितकंच गरजेचं आहे. जर एखादी समोरची व्यक्ती आपल्याशी बोलत असेल आणि आपण मोबाईलमध्ये बघत असू किंवा आपलं लक्ष नसेल तर त्या समोरच्या व्यक्तीचा डिसरिस्पेक्ट केल्यासारखं वाटतं. त्यामुळे अशा गोष्टी अजिबात करू नका. किंवा तुम्ही बोलताना अनावश्यक हालचाली टाळा. उदाहरणार्थ हाताची बोटं मोडणे किंवा समोरची एखादी व्यक्ती आपल्यासोबत बोलत असेल तेव्हा नखं खाणे किंवा जांभई देणे, अशा अनावश्यक हालचाली टाळा, जेणेकरून तुमचं बोलणं अधिक इम्प्रेसिव्ह होईल आणि तुमचं कम्युनिकेशन स्किल सुधारायला या छोट्याशा गोष्टीची सुद्धा मदत होईल. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे बी कॉन्फिडंट. कॉन्फिडन्स हा तुमच्या बोलण्याला जास्त प्रभावित बनवतो, त्यामुळे बोलताना नेहमी कॉन्फिडंट राहा. बोलण्याच्या अगोदरच मला बोलायला जमेल ना किंवा मी व्यवस्थित बोलेल ना हा निगेटिव्ह विचार करू नका. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि बोलायला सुरुवात करा. पहिल्यांदा काय होईल तर थोडाफार चुका होतील, त्या चुका ॲक्सेप्ट करा आणि जास्ती विचार करू नका. बोलायला सुरुवात करा, हळूहळू तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही चांगलं बोलायला सुरू कराल. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे practice daily conversation and take feedback. जर तुम्हाला तुमचं कम्युनिकेशन स्किल सुधारायचं असेल तर तुम्हाला त्याची डेली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे.
पहिल्यांदा काय करा की तुम्ही आरशासमोर उभा राहा, एखादा टॉपिक घ्या आणि त्या टॉपिकवर तुम्ही आरशासमोर उभारून बोला किंवा त्यावरती तुम्ही व्हिडिओसुद्धा बनवू शकता. त्यामुळे काय होईल की तुम्हाला ती व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा आरशासमोर उभारून बोलल्यामुळे तुम्ही कसे बोलता, तुमची बॉडी लँग्वेज काय आहे, तुम्ही कसे हावभाव देता हे तुम्हाला स्वतःला समजेल. जर तुम्हाला तुमचं बोलणं कसं झालं असेल हे जर जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्हाला फीडबॅक घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींशी जेव्हा बोलता तेव्हा त्यांच्याकडून फीडबॅक घ्या. त्यामुळे आपल्या बोलण्यातल्या चुका आपल्याला समजतील आणि त्या चुका जर आपल्याला समजल्या तरच आपण आपल्या बोलण्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकेल. त्यामुळे आलेला फीडबॅक हा पॉझिटिव्हली घ्या, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट्स करा आणि नव्याने बोलायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं कम्युनिकेशन सुधारायला नक्की मदत होईल. सहावी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे communication is a skill, not a language. मला इंग्रजी चांगलं बोलता येतं म्हणजे माझं कम्युनिकेशन चांगलं आहे असं नाही. मला शुद्ध मराठी बोलता येतं म्हणजे माझं कम्युनिकेशन चांगलं आहे असं नाही. तर आपण आपला मुद्दा समोरच्या व्यक्तीला किती चांगल्या प्रकारे समजावू शकतो, किती चांगल्या प्रकारे सांगू शकतो, हे म्हणजे कम्युनिकेशन. तर तुम्हाला तुमचं स-, कम्युनिकेशन सुधारायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी नक्की इम्प्लिमेंट करा आणि यातली पहिल्यांदा कोणती गोष्ट तुम्ही इम्प्लिमेंट करणार आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.